नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलोय चाललोय शेतावर ती राखायला. तर आता जे शेतात भात आहे ते पूर्ण तयार झालेलं आहे. खाण्यासाठी पाखरं येतात, पाखरं आणि दुसरी जी बैलं चरायला नेतात ग्रुपमध्ये, त्यांची बैलं त्यांच्याकडून पळतात, तर ती इकडे निघत असतात भातामध्ये. तर आपण चाललोय शेती राखायला. तर सकाळचे सात साडेसात वाजलेत आता. अख्खा दिवस आपल्याला तिथं थांबावा लागेल. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. सकाळचा व्ह्यू पहा मित्रांनो, जबरदस्त.
भातामध्ये उंदीर येत असल, उंदराने भरपूर तोडलंय, पूर्ण वाट लावली उंदराने. हे पहा, पेंडा झालाय सगळ्याचा. रात्री डुकरं पण आले असतील. हे इथं पहा, बसला असेल इथं भात खाऊन मस्तपैकी आरामात, सगळा तोडवून टाकलाय.